आज बिलोली नगर परिषदेमध्ये दोन कार्यकर्त्यांच्या गटामध्ये उमेदवारी अर्ज मागे घेताना राडा झाला आहे. उमेदवारी मागे घेत असताना अनेक कार्यकर्त्यांनी झोंबाझोंबी केली आहे. त्यामध्ये पोलिसांनी वेळीच सतर्क राहून या दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून बाजूला केले आहे व या राड्यापासून जनतेला मुक्ती मिळाली आहे. नाहीतर अन्यथा हा प्रकार मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन या प्रकारामध्ये अनेक कार्यकर्ते जखमी झाले असते असेही म्हणता येणार आहे. या राड्यामुळे महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अर्ज घेणे व देणे व माघार घेणे या संदर्भाने राडे होत आहेत. या राड्या टाळण्यासाठी उमेदवार व कार्यकर्त्यांनी संयम बाळगणे हे जरुरी आहे. तेव्हा अशा राड्यांना आळा बसणार आहे. महाराष्ट्रामध्ये या 2 दिवसामध्ये मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे या असे प्रकार महाराष्ट्रामध्ये वारंवार पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारे या राड्याची चर्चा होताना दिसत आहे. अनेक उमेदवारांना पळविणे, उमेदवारांना डांबून ठेवणे, त्यांच्या पत्नीला डांबून ठेवणे हे असे प्रकार महाराष्ट्रातील नगर परिषदेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. Maharashtra Nowसाठी मी साहेबराव गजभारे, नांदेड.